आणि आपला प्रयत्न हाच होता की जास्तीत जास्त खरेदी या केंद्रांच्या माध्यमातून व्हावी दुर्दैवाने बारदाचं शॉर्टेज असल्यामुळे तुटवडा तो असल्यामुळे अनेक अडचणी यायला लागल्यात आपल्या जिल्ह्यात साधारण पस्तीस हजार शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे त्यापैकी पाच एक हजार शेतकऱ्यांचं फक्त सोयाबीन हे खरेदी झालेलं आहे आपण आता सरकारकडे विनंती केलीये की जी खरेदी बारा तारखेला संपणार होती थांबणार होती त्याला एक पंचेचाळीस दिवसाची मुदतवाढ मिळावी टप्प्याटप्यानी मुदतवाढ मिळेल अशी अपेक्षा आहे पहिल्या टप्प्यात किमान पंधरा दिवसाची मुदतवाढ मिळेल म्हणजे ज्यांनी नोंद केलेली आहे अशा लोकांचं सोयाबीन जे आहे ते केंद्रावरती खरेदी होईल यासाठी आपला पाठपुरावा चालू आहे संबंधित पणन मंत्री महोदय जयकुमारजी रावळ यांच्याशी माझी सविस्तर चर्चा झालीये बारदानं उपलब्ध करून देण्यासाठी देखील ते पाठपुरावा करतायत पुढच्या काही दिवसांमध्ये बारदाना उपलब्ध होईल फारच अडचण आली तर जुर्ण बारदान वापरण्याच्या बाबतीत नाफेडचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झालीये त्या बाबतीत देखील विचार चालू आहे पुढच्या काही दिवसांमध्ये यातलं सोल्युशन यातला एक मार्ग जो आहे तो काढला जाईल असं मला सांगण्यात आलेलं आहे आणि म्हटल्याप्रमाणे माझा पाठपुरावा राहील एक तर बारदानं उपलब्ध करून घेणं आणि दुसरं म्हणजे जे बारा पर्यंत खरेदी होणार होती ती आपण आता वाढवून घेतोय आणि मला खात्री आहे की ती व्यवस्थित रित्या वाढवली जाईल जेणेकरून ज्यांनी नोंदणी आहे अशा शे सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन जे आहे ते खरेदी केंद्रामध्ये विकत घेतलं जाईल हा पहिला मुद्दा होता दुसरा मुद्दा जो आहे तो पीक विम्याच्या बाबतीमध्ये पीक विम्याच्या बाबतीत प्रक्रिया जी आहे नर, ती चालू आहे ज्यांनी नुकसान झाल्याचं कळवलंय नैसर्गिक आपत्ती झाली बहात्तर तासामध्ये यांना निश्चितच योग्य तो नुकसान भरपाईचा रक्कम जी आहे योग्य ती रक्कम ती त्याला उपलब्ध होईल आणि याच्या व्यतिरिक्त अनुदानाचा जो मुद्दा होता आपल्याला सर्वांना कल्पना आहे की सगळे आपले सत्तावन मंडळ या मंडळांना अनुदान जे आहे ते मिळू शकलं नाही कारण अतिवृष्टी म्हणजे एका दिवसात पासष्ट एम एम पेक्षा जास्त पाऊस किंवा सततचा पाऊस म्हणजे पाच दिवस सलग किमान दहा एम एम पाऊस या निकषात बरेच मंडळ बसले नाहीत परंतु निकष जे अयोग्य वाटले त्या अनुषंगाने मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी भेटलो आणि त्यांना विनंती केली की पाच दिवसामध्ये सलग पन्नास एमएम पेक्षा जास्त पाऊस आला असेल झाला असेल तर मग ते देखील सततच पाऊस म्हणून निकषामध्ये कन्सिडर व्हावं तो बदल केला जावा त्याबद्दल सकारात्म ते सकारात्मक आहेत त्या अनुषंगाने त्यांनी सचिवांना रिमार्क्स दिलेत आणि त्याविषयी देखील माझा पाठपुरावा राहील आपण निकष जे आहे ते बदलून घेऊन ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय पण जे मंडळ वगळली गेली आहेत आणि मदत मिळाली नाहीये त्याच्या बाबतीत देखील आपण पाठपुरावा हो करतोय या सर्व प्रक्रियेमध्ये आपलं देखील सहकार्य पाहिजे जिथे काही लागेल ते मी निश्चित आपल्याला सांगेन पण महत्वाची बाब ही आहे की सोयाबीनची खरेदीची तारीख जी आहे ती वाढवली जाईल बारदानं उपलब्ध केलं जाईल हा एक भाग दुसरं म्हणजे पीक विम्याच्या बाबतीतली आपली जी न्यायालयीन प्रक्रिया आहे ती देखील व्यवस्थित चालू आहे धोरडे पाटील साहेबांना आता सरकारच्या वतीने आपण घेतलेलं आहे आणि या महिन्यामध्ये जानेवारीमध्ये बरीच त्या विषयामध्ये प्रगती होईल आपल्याला आठवत असेल की जवळजवळ साडेसहाशे कोटी रुपये आपल्याला अजून या विमा कंपन्यांकडनं येणं आहे आणि तिसरा मुद्दा आहे तो अनुदानाचा जे मंडळ जे मंडळ वगळले गेले होते ते